नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना माझा विनम्र अभिवादन, तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि सर्व वरिष्ठ मंडळींना माझा जय ज्योती, जय सावित्री. आजचा विषय म्हणजे एकमेकांचं कौतुक करायला शिका. आपण एखाद्या कुटुंबातलं उदाहरण घेऊ. आता एखाद्या कुटुंबात आई बाबा म्हणजे सासू सासरे, सून, ती मुलगा, घरातली इतर मंडळी जेव्हा असतात तेव्हा त्या आजी आजोबांची एक मी गोष्ट सांगू शक इच्छिते. ज्या घरात आजी आजोबा असतात, मुलगा सून असते, अशा घरात बरेचदा खटके उडत असतात. खटके उडायला केवळ कुणी एक कारण कारणीभूत नसतं. आपण जेव्हा आजीची भूमिका मांडतो तर त्या सुनेचं सुनेच्या अडचणी सांगत असतात. सुनेकडे बघायला गेलो की त्या आजी कशा करतात ते सांगत असतात. तर मला असं म्हणायचं आहे, प्रत्येक कुटुंब म्हटलं तर काही ना काही समस्या ह्या असतातच, प्रत्येकाच्या अडचणी असतात. पण मला असं वाटतं की जर एकमेकांचं आपण कौतुक करायला थोडं मोठं मन केलं तर नक्कीच काही काही गोष्टीमध्ये सोल्युशन सापडू शकते. एखाद्या घरात समजा सून असेल आणि त्याच घरात नणंद असेल तर ह्या सासूबाई म्हणते मी, सासूबाई तुमची आधीच मी माफी मागते, पण ही फॅक्ट आहे का. तर त्या घरामध्ये काय होतं, ती आजी किंवा त्या आई सतत त्या नणंदेचं सतत कौतुक करत असतात. तीच गोष्ट जर सुनेने केले तर तिच्या त्याबद्दल त्यांच्या तोंडून एक शब्दही निघत नाही. तर अशा केसमध्ये असं होतं की साहजिकच त्या सुनेला असं वाटूच शकतं ना की मी केलं ते काहीच नाही आणि सा नणंदेचं सारखं कौतुक करत राहतात. तर मी त्या आजीला किंवा त्या सासूबाईंना एवढंच सांगू इच्छिते की आपण ह्या घरात राहतो, ही आपली सून आहे, आपलं करणारं ह्या असतात, आपला मुलगा आणि आपली सून असते. त्या घरात आपल्याला जर राहायचं असते, मुलींचं कौतुक करू नका असं मी म्हणत नाही, पण कौतुक करताना थोडीशी मर्यादा सांभाळा. तेच थोडंसं त्यातलं कौतुक जर आपल्या सुनेचं केलं तर तुमचं भविष्य नक्कीच यापेक्षा आहे त्यापेक्षा खूप छान राहील. कारण जेव्हा आपण एखादं कौतुक करतो कोणाचं तर ती व्यक्ती निश्चित आनंदित होते. मग आपल्याला इतकं माहिती आहे की कौतुक केल्याने आनंदित आनंद मिळतो, तर ते कौतुक जर इतरांसोबत शेअर केलं तर काय बिघडेल? चुकलं तिथेही सांगायची तुमची तयारी ठेवा, पण त्यापेक्षाही कौतुक करण्याची तुमचं तुमच्या अंगी तो मोठेपणा ठेवा. तर खरंच घरातल्या खूपशा घरातल्या समस्या ह्या आपोआप कमी होतील. म्हणून मी आपल्याला इतकंच सांगू इच्छिते की घरात राहताना आपण जर सर्वांसोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो तर आनंदाची गोष्ट, कौतुकाची गोष्ट शेअर करताना का आपला हात आखूड घेतो? म्हणून एखादा एकदा तरी तुम्ही त्यांचं कौतुक करा आणि त्याचे परिणाम बघा. त्याचे परिणाम तुम्हाला चांगले वाटले तर नक्कीच उद्यापासून आहे त्यापेक्षा भरभरून कौतुक करा. विनाकारण कौतुक करा असं आम्ही म्हणत नाही, पण कमीत कमी ज्या गोष्टीची पात्रता, ज्या गोष्टीची कौतुकाची पात्र असेल ती व्यक्ती, तर त्यांचं नक्की कौतुक करा. आई, आजी किंवा सासूबाई यामुळे तुमच्या घरातलं वातावरण निश्चित आनंदित होईल. तर एवढंच माझं नम्र विनंती आहे की एखाद्या वेळेला घरात कौतुक करायची सवय आपल्या अंगी जडू द्या आणि त्याचे परिणाम बघा. नमस्कार.